आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर पोषण ट्रॅकरला पुन्हा नवीन अपडेट आलेला आहे. तर नवीन अपडेटमध्ये कुठले बदल झालेले आहे ते आपल्याला बघायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचे आहे. पोषण ट्रॅकर हे 30 सप्टेंबरला नवीन अपडेट आलेले आहे. तर नवीन अपडेटमध्ये कुठले बदल झालेले आहे ते जर आपल्याला बघायचे आहे तर आपल्याला व्हॉट्स न्यू म्हटलेलं आहे बघा, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तर अशा प्रकारे झालेले बदल आपल्यासमोर दिसतील. तर एकूण 3 बदल झालेले आहे. तर 3 बदल हे आपल्यासाठी कुठल्या प्रकारे उपयोगाचे आहे ते आपल्याला इथं जाणून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम हे बदल मी मराठीमध्ये करून घेतलेले आहे. हे बघा, तिन्ही बदल आपण आपल्याला समजावे यासाठी आपण मराठीमध्ये करून घेतले आहे. तर पहिला बदल बघा, चेहरा ओळख आणि eKYC प्रवाह एकत्रित केले गेले आहे. म्हणजे आपल्याला जो THR आणि SCM देत असताना आपला जो फोटो कॅप्चर करायचा होता तर त्याच्यामध्ये हे नवीन बदल करण्यात आलेला आहे. परंतु हे फक्त आहे, त्यात आपला महाराष्ट्र अजून अद्ययावत ते लागू केलेले नाही. ज्यावेळेस लागू करतील त्यावेळेस आपण त्यावर नक्कीच व्हिडिओ करू. दुसरं बघा, लाभार्थी इंटरफेअर पुन्हा सुरू करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं बेनिफिशरीमध्ये जे सर्व लाभार्थी आहेत ते देखील आपलं पोषण ट्रॅकर हे ओपन करून बघू शकतात. आणि तिसरं बघा, कृती केंद्र आणि अधिक विभागातील eKYC दुवे काढण्यात आलेले आहे. तर हे 3 बदल झालेले आहेत. तर आपल्यासाठी जो तिसरा बदल आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ते आपण तिन्ही बदल हे बघून घेऊ. eKYC ही प्रणाली काढून घेतलेली आहे आणि जे आपले मुख्य पृष्ठावर जे आपल्यासाठी सिम्बॉल होते आपल्याला समजावेसाठी त्या देखील आपल्याला बदल जाणून येणार आहे. तर इथं बघा, सर्वात पहिले इथं eKYC ही प्रणाली इथं काढून टाकलेली आहे. तर पहिला अपडेट होता आणि हा आताचा नविन अपडेट. तर याच्यामध्ये आपल्याला इथं दिसून येईल की जो आपलं eKYC जो ऑप्शन होता तर इथं काढून टाकण्यात आलेला आहे. त्यानंतर हे बघा, आपलं जो साठा रजिस्टर होता तर ते आपल्याला इथं त्याच्यात बदल करण्यात आलेले आहे. म्हणजे या जे मुख्य पृष्ठावर सिम्बॉल होते तर त्यांचा हा क्रम बदलून नवीन अशा प्रकारे करण्यात आलेले आहे. म्हणजे जे अंगणवाडी सेविकांना आवश्यक असे रजिस्टर होते तर ते इथं वरती घेण्यात आलेले आहे आणि जे अंगणवाडी सेविका कमी वापरत आहे तर त्यांचं रजिस्टर हे इथं च्या बाजूला घेण्यात आलेले आहे. अशा प्रकारे ह्या थोडक्यात बदल झालेला आहे. त्यानंतर आपलं eKYC मध्ये जाऊन देखील eKYC लाभार्थ्यांचे eKYC करत होतो इथं. तर आता eKYC नवीन अपडेटमध्ये काढून टाकण्यात आलेले आहे. तर ते देखील आपण इथं बघणार आहोत, कारण आपल्याला जुन्या अपडेटमध्ये eKYC ही लाभार्थ्यांची कंपल्सरी करायची होती. तर eKYC ही आपल्याला मुख्य पृष्ठावर लाभार्थी आणि अधिकमध्ये जाऊन या तिन्ही ठिकाणी आपल्याला लाभार्थी eKYC करायची होती, परंतु ती eKYC आता इथं काढून टाकण्यात आलेली आहे. तर ही eKYC आपल्याला आता दिसणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आपलं अंगणवाडी वर्कर्स हे ओपन करून घ्यायचं आहे. आपलं मोबाईल नंबर टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपलं जे मुख्य पृष्ठावर eKYC होती तर तो ऑप्शन देखील काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अधिकमध्ये जायचं आहे. तर आपल्याला मोर आहे अधिक त्याच्यामध्ये देखील जाऊन बघायचं आहे. बघा, मोरमध्ये जायचं आहे. आपण मोरमध्ये गेल्यानंतर अधिकमध्ये देखील ते ऑप्शन आता इथं काढून घेतलेलं आहे. तर पुन्हा जर नवीन बदल झाला तर आपल्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सेविकांपर्यंत शेअर करावे अशी आशा करते. धन्यवाद.